नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागातल्या भरतीची वाट बघणाऱ्या सगळ्यांसाठी एका खूप मोठ्या, एका पॉझिटिव्ह अपडेटबद्दल बोलणार आहोत. एक नवीन सरकारी डॉक्युमेंट समोर आलंय आणि त्यातून असं दिसतंय की भरतीची गाडी आता रुळावर येतेय. हो, हाच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आहे, नाही का? कित्येक महिन्यांपासून आपण सगळे याच एका गोष्टीची वाट पाहतोय. पण आता असं वाटतंय की ह्या प्रतीक्षेला लवकरच पूर्णविराम मिळू शकतो. चला बघूया नक्की काय घडलंय. आणि ही आहे ती सगळ्यात मोठी बातमी. 23 जानेवारी 2024 ही तारीख लक्षात ठेवा. याच दिवशी एक महत्त्वाचं सरकारी पत्र जारी झालंय, जे आपल्याला सांगतंय की भरती प्रक्रिया थांबलेली नाहीये, उलट पडद्यामागे ती वेगाने पुढे सरकत आहे. आता या पत्रात नेमकं आहे तरी काय? बघा, हे पत्र थेट आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई इथून आलेलं आहे आणि त्याचा विषय बघा, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आकृतीबंधासाठी पदनिर्मितीचा शासन निर्णय उपलब्ध करून देणेबाबत. आणि यावर सहसंचालक राजेंद्र भालराव साहेबांची सही आहे. म्हणजे हे 100% अधिकृत आहे. ठीक आहे, एक पत्र आलं हे तर आपल्याला कळालं. पण या एका पत्रामुळे एवढा फरक का पडतोय? याचं इतकं महत्त्व का आहे? चला, हेच तर आपल्याला समजून घ्यायचंय. तर सगळा खेळ आहे या एका शब्दाचा, आकृतीबंध. आता आकृतीबंध म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा कोणत्याही सरकारी डिपार्टमेंटचा एक पाया असतो, एक ब्लूप्रिंट. यात नक्की कोणती पदं असणार, किती पदं असणार हे सगळं फायनल केलेलं असतं. आणि जोपर्यंत याला मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत भरतीची गाडी पुढे जाऊच शकत नाही. आणि हेच आपल्याला पुढच्या स्लाइडवर अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, कोणतीही भरतीची जाहिरात येण्याआधी काही महत्त्वाचे टप्पे असतात. पहिला आणि सगळ्यात मोठा टप्पा म्हणजे आकृतीबंध फायनल करणं. एकदा का तो झाला की मग किती जागा रिकाम्या आहेत हे निश्चित होतं आणि मगच जाहिरात प्रसिद्ध केली जाते. म्हणजेच काय, तर या पत्रातून हे 100% स्पष्ट होतंय की ज्या आकृतीबंधामध्ये आधी काही अडचणी होत्या, काही त्रुटी काढल्या होत्या, त्या आता दूर करून त्याला फायनल करण्याचं काम जोरात सुरू झालंय. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की भरतीच्या रस्त्यातला सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर आता दूर होतोय आणि म्हणूनच भरती येणारच. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. हे सगळं तर ठीक आहे, पण या माहितीचा आपण काय करायचं? आपलं पुढचं पाऊल काय असलं पाहिजे? हे वाक्य बघा, किती खरं आहे. स्पर्धा प्रचंड असणार आहे हे आपल्याला माहीत आहे. जे लोक आजपासून किंवा आत्तापासून रोज 6 ते 8 तास अभ्यास करतील ना, तेच ही शर्यत जिंकतील. जे म्हणतील की जाहिरात येऊ दे मग बघू, ते खूप मागे पडणार आहेत.
आपल्यासमोर दोनच रस्ते आहेत. एक म्हणजे जाहिरात येण्याची वाट बघत बसणं, ज्यामुळे शेवटी काय होतं तर धावपळ, टेन्शन आणि अर्धवट अभ्यास. आणि दुसरा रस्ता म्हणजे आत्ता याच क्षणाला अभ्यासाला लागणं. यामुळे तुमचा पाया मजबूत होईल, आत्मविश्वास वाढेल आणि यशस्वी होण्याची शक्यता कित्येक पटींनी वाढेल. निवड आपली आहे. अंदाजानुसार पुढच्या 2 ते 4 महिन्यांमध्ये आपल्याला जाहिरात बघायला मिळू शकते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जाहिरात आल्यानंतर परीक्षेसाठी अजिबात वेळ मिळत नाही. त्यामुळे जो काही तयारीचा खरा वेळ आहे तो आत्ताचाच आहे. म्हणूनच आत्ता फक्त वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही. हीच ती वेळ आहे जेव्हा आपल्याला अभ्यासाचा गिअर टाकावा लागेल. आणि हो, DMER nursing आणि DHSसाठी जर तुम्हाला निवडक अभ्यास साहित्य हवं असेल, तर त्यासाठी तुम्ही चॅनलची मेंबरशिप जॉईन करू शकता. त्याने तुमच्या तयारीला एक योग्य दिशा मिळेल.
तर थोडक्यात काय, तर तीन गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एक, अजिबात उशीर न करता अभ्यासाला लागा. दोन, पात्रतेबद्दल, कागदपत्रांबद्दल आणि सिलेबसबद्दलची सविस्तर माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. आणि तीन, सगळ्यात अचूक आणि वेगवान अपडेट्ससाठी चॅनलसोबत कनेक्टेड राहा.
तर मित्रांनो, संकेत अगदी स्पष्ट आहे. आता बॉल आपल्या कोर्टात आहे. भरती तर येणारच आहे, पण त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपली तयारी पूर्ण आहे का, हा खरा प्रश्न आहे. यावर नक्की विचार करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.